लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कोल्हापूर येथे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी हातकणंगले व कोल्हापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील पूर्वतयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मतदान टक्केवारीत वाढ होण्यासाठी काय काय नियोजन केले जात आहे याचा आढावा सर्व संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व नोडल अधिकारी यांच्याकडून घेतला. त्यांनी मतदारांनी प्रत्यक्ष मतदान करण्यासाठी यावे यासाठी तरुण, वयोवृद्ध, दिव्यांग तसेच महिला मतदार यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा चांगल्या देण्याचे निर्देश दिले. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रामध्ये दिव्यांगांसाठी रॅम्प, महिला पुरुष स्वच्छता सुविधा, लाईट, पाणी, निवारा, सावलीची व्यवस्था तसेच मॉडेल मतदान केंद्र याबाबत आवश्यक सूचना केल्या. लोकशाहीमध्ये मतदारांचा सहभाग महत्त्वाचा असल्याने निवडणूक आयोगाने सर्वसमावेशक निवडणूक प्रक्रियेवर भर दिला आहे. त्यामुळे आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीत वाढ होण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी प्रयत्न करावेत, अशा सूचनाही अप्पर मुख्य सचिव तथा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केल्या. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे मतदारसंघामध्ये दिव्यांग, महिला, एकमेव द्वितीय अशी आदर्श मतदान केंद्रे स्थापन करण्याबाबत कार्यवाही करावी. अतिसंवेदनशील आणि संवेदनशील मतदान केंद्राला पोलीस विभागासोबत भेटीचे आयोजन करून आवश्यक त्या सर्व सुरक्षेच्या आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्थांना मतदार नोंदणी प्रसंगी प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या सुविधा पुरवाव्यात. महिला मतदारांची नोंदणी करून मतदान जनजागृतीपर मेळावे आयोजित करण्यासोबतच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत. मतदार यादीच्या माहितीचे दर आठवड्याला अवलोकन करावे. मतदार नोंदणीच्या अनुषंगाने प्राप्त सर्व विही अर्ज विहित मुदतीत निकाली काढावे. तसेच प्राप्त तक्रारीची गांभीर्याने दखल घेत निराकरण करावे. मतदार यादीचे शुद्धीकरण करण्यासाठी त्यातील त्रुटींची पूर्तता करावी, असे ते म्हणाले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.